विधिमंडळाच्या अधिवेशनात प्रश्न उपस्थित झाल्यानंतर आता पोलिसांनी स्वतःहूनच शनिशिंगणापूर तालुका नेवासा येथील श्री शनैश्वर देवस्थानच्या बनावट ॲप प्रकरणात गुन्हा दाखल केला आहे. सायबर पोलिसांनी हा गुन्हा दाखल केला आहे. विशेष म्हणजे पोलिसांनी तक्रारी प्राप्त झाल्यानंतर देवस्थानच्या पदाधिकाऱ्यांना फिर्याद देण्यासाठी संपर्क साधूनही देवस्थानकडून फिर्याद दिली गेलेली नाही. संदर्भात पाच बनावट ॲपधारकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सायबर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक सुदाम काकडे यांनी फिर्याद दिली आहे. शनिशिंगणापूर येथील श्री शनैश्वर देवस्थान व भाविकांची ॲप वेबसाईटचा वापर करून आर्थिक फसवणूक केल्याचा हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा परिणाम शनी शिंगणापूरला येणाऱ्या भाविकांच्या संख्येवर होईल अशी शक्यता व्यक्त केली जात होती. त्यातच देवस्थानची उपकार्यकारी अधिकारी नितीन शेटे यांनी आत्महत्या केली, त्यामुळे देवस्थान चांगले चर्चेत आले होते. शनिशिंगणापूर येथे श्रावण महिन्यातील दुसऱ्या शनिवारी भाविकांचा प्रचंड ओघ पाहायला मिळाला. शनिदेवाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह इतर राज्यातील हजारो भक्तांनी येथे हजेरी लावली. भाविक पहाटेपासूनच रांगेत उभे राहून शनिदेवाचे दर्शन घेत होते. काही भक्तांनी नवस फेडण्यासाठी तेल अर्पण व अभिषेक केला. विशेष म्हणजे महिलांचाही मोठा सहभाग दिसून आला. स्थानिक प्रशासन आणि मंदिर व्यवस्थापनाने गर्दी नियंत्रणासाठी विशेष व्यवस्था केल्या होत्या. परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसेच वाहतूक नियंत्रणासाठी अतिरिक्त कर्मचारीही तैनात करण्यात आले. गर्दीमुळे मंदिर परिसरातील रस्त्यांवर वाहनांची कोंडी झाली होती. काही भाविकांना उशिरा दर्शन मिळालं तर काहींना रांगेत तासनतास थांबावं लागलं. त्यामुळे काही प्रमाणात नाराजीही व्यक्त झाली. मात्र अनेकांनी श्रद्धेने हे सगळं स्वीकारलं. श्रावण महिन्यात दर सोमवार आणि शनिवार या ठिकाणी अशीच गर्दी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाकडून भाविकांना सुरक्षिततेच्या सूचना देण्यात येत आहेत.
ताज्या घडामोडींसाठी SUNVARTA NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.